नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे Pranali K tailor व्लॉग्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्याकडे असणाऱ्या मशीन्स कोणकोणत्या आहेत त्याच्याबद्दल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर माझं introduction, मी सध्या काय करते आणि ते काम करता करता मी टेलरिंग काम कशा पद्धतीने मॅनेज करते ह्या गोष्टीचं आपण आज बघणार आहोत. आणि खूप मोठा व्हिडिओ नाही आहे, दोन ते तीन मिनटाचा आहे साधारणतः. आणि ही माझी मशीन आहे, मास्टरची आहे आणि हिला जवळजवळ हिची जी लाईफ आहे ती आहे जवळजवळ तेरा वर्ष. त्याच्यामध्ये एक वर्ष माझ्या मम्मीने यूज केली, त्याच्यानंतर ती मशीन तशीच राहिली आणि त्याचीसुद्धा खूप छान अशी स्टोरी आहे. मी कधीतरी त्या स्टोरी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या तरी माझ्याकडे कोणकोणते आहेत तेच मी सध्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, ही मशीन जी आहे ती मशीनला मी लगेच मोटारसुद्धा लावलेली आहे. जसं बिझनेस आपला ग्रोथ होतो तशी तशी आपल्याला आयडिया येते. आणि ही दोन नंबरची मशीन ती आहे पिकोफॉलची. ही सुद्धा हिलासुद्धा मी मोटार लावून घेतलेली आहे. म्हणजेच कसं मोटार लावलेलं असेल तर आपलं काम कसं स्पीडनी होतं. जेव्हा सीझन वगैरे असतात तेव्हा पायाला वगैरे त्रास होत नाही. ह्या कारणाने मी दोन्हीसुद्धा मशीनला मोटार लावून घेतलेले आहे. ओके, आता ह्या दोन्ही मशीन अशा दोन्हींचा पण खूप सुंदर मला फायदा होतो आहे आणि त्या दोघीजणी खूप चांगल्या पद्धतीने मला साथ देत आहेत. आता मी रिसेंटली पाच वर पाच महिन्याआधी एक अजून एक मशीन घेतलेली आहे, ती आहे माझी इंटरलॉक मशीन. मला खूप दिवसापासून इंटरलॉक मशीन घ्यायची होती आणि एकदा थोडे थोडे पैसे जमा करून मी इंटरलॉक मशीनसुद्धा घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपला बिझनेस ग्रोथ करायचा असतो. आणि माझं introduction म्हणजे काय, तर मी नवी मुंबईमध्ये राहते आणि माझं एज्युकेशन बी एस सी आहे. बी एस सीमधून माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी जॉब करत, म्हणजे माझा जॉबचा टाईम सात ते तीन आहे. तीनच्या नंतर मला जो टाईम मिळतो तो मी माझ्या बिझनेसमध्ये देते आणि तोच तीनच्या नंतरचा जो बिझनेस टाईम आहे तो कशा पद्धतीने मी मॅनेज करते, कशा पद्धतीने मी माझे कस्टमर हँडल करते, कशा पद्धतीने माझे ब्लाऊज कम्प्लिटेड होतात, कोणकोणते टास्क असतात किंवा नवीन चॅलेंजेस गोष्टी कोणत्या असतात, ह्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्या गोष्टी मध्ये तुम्हीसुद्धा जर तुम्हालासुद्धा असं वाटत असेल टेलरिंग काम करावं, हे सुद्धा तुम्ही बघू शकता. तर thank you.